हा अत्यंत चिंतेचा विषय आणि अग्रलेखात टीका केली नसून ती व्यथा मांडली आहे आणि चिंता व्यक्त केली. बांगलादेशामध्ये शेख हसीना यांची सत्तापालट झाल्यानंतर आणि त्याआधी सुद्धा तिकडले कट्टरपंथी संघटना आणि लोक हे सातत्यानं हिंदू समाजाला भयभीत करत राहिले, धमक्या देत राहिले, त्यांच्यावर हल्ले करत राहिले, मुलीबाळींवरती हल्ले करत राहिले, त्यांचे व्यवसाय, त्यांच्या संस्था ह्यांच्यावर हल्ले झाले, हिंदूंचे खून झाले, सुरू आहेत, हिंदू मंदिरांवर हल्ले सुरू आहेत. इस्कॉनचे पुजारी चिन्मय दास मला वाटतं त्यांना देशद्रोहाच्या आरोपाखाली अटक केली आहे. जे जे हिंदूंची बाजू लावून धरतील मग कोर्टात हिंदूंच्या बाजूने उभ्या राहिलेल्या वकिलांच्या हत्या होत आहेत. ही स्थिती स्वतःला हिंदूंचे नेते समजून घेणाऱ्या देशाचे पंतप्रधान आमच्या नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना विचलित करत नसेल आणि फक्त सचिव पातळीवरच चर्चा सुरू असेल तर मला असं वाटतं हे सरकार हिंदूंच्या बाबतीत भोंदूगिरी करताय, ढोंग करताय आणि यांना हिंदू फक्त मतांसाठी हवाय आपल्या देशात आणि जगामध्ये. हाच विषय जर पाकिस्तानात घडला असता तेव्हा ना इंडिया गेट समोर राहून प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं असतं आणि पाकिस्तान में घुसकर मारेंगे अशी भाषणं करून त्यांनी या देशामध्ये एक वातावरण निर्माण केलं असतं. पण आता निवडणुका नाहीत, बांगलादेशमध्ये यांना निवडणुका लढायच्या नाहीत, त्याच्यामुळे हिंदू जगला काय आणि मेला काय अशी तिकडल्या हिंदूंची अवस्था आहे. भारताच्या सीमा सील करून हिंदूंना आपल्या देशात येण्यापासून रोखलं जात आहे. लक्षात घ्या, तुम्ही हिंदुत्ववादी आहात, प्रधानमंत्र्यांनी स्वतः यात लक्ष घातलं पाहिजे. मग पाकिस्तानच्या संदर्भात सचिव पातळीवरती का ना चर्चा झाल्या? पाकिस्तानवरती हल्ले का केले तुम्ही? कारण तेथे सुद्धा त्यांनी पाकिस्तान काश्मीरमध्ये आपल्या जवानांवर हल्ले केले. हिंदूंचा प्रश्न जो आहे बांगलादेशमधला हा त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, हा भारताचाही प्रश्न आहे. आपल्या सरकारला वाटत असेल की तो त्यांचा अंतर्गत विषय आहे. नाही, आम्ही म्हणतो हा हिंदूंवरील हल्ला हा या देशाचा विषय आहे. आणि आम्हाला संपूर्ण देशभरामध्ये आज ठिकठिकाणी उग्र आंदोलनं सुरू आहेत गेले काही दिवस. त्यात भारतीय जनता पक्ष कुठेच नाही, RSS कुठेच नाही. महाराष्ट्र असेल, हरियाणा असेल, उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल. पश्चिम बंगालमध्ये तर ढाक्यातून येणाऱ्या साड्यांची होळी केलेली आहे, जामदानी साड्यांची. हे चित्र फार भयावह आहे. नरेंद्र मोदी मणिपूरला जात नाहीत, नरेंद्र मोदी बांगलादेशमधल्या हिंदूंवर एक शब्द काढत नाहीत, अमित शहा बोलत नाहीत, विदेश मंत्री बोलत नाहीत. मग जो हिंदू उरलेला आहे बांगलादेशमध्ये, पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या फाळणी झाल्यामुळे त्याला तिथे राहावं लागतंय. फाळणी झाल्यामुळे, बंगालची फाळणी झाल्यामुळे तो हिंदू तिथे आहे. त्यांच्या बाजूनं कोण उभं राहणार, त्यांचा आवाज कोण मांडणार? पार्लमेंटला त्याच्यावर चर्चा करू दिली जात नाही. आम्ही अनेकदा प्रश्न उठवायचा प्रयत्न केला. राष्ट्रीय सुरक्षेच्या फालतू मुद्द्यावर जॉर्ज सोरोस, त्याच्यावर भारतीय जनता पक्षाचे लोक लोकसभा आणि राज्यसभा बंद पाडतात आणि बांगलादेशमधल्या हिंदूंच्या अत्याचारासंदर्भात ते एक शब्द काढत नाहीत, स्थगन प्रस्ताव मांडत नाही. आमचे स्थगन प्रस्ताव फेटाळले जातात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.